मान्यवरांना विनंती आहे की जीवनातला पसरलेला अंधकार दूर करून ज्या धर्मपीठातून ज्ञानाचं प्रबोधन केलं जातं, आज ज्ञान आणि विज्ञान या दोन्हीची सांगड घालत भारतीय संस्कृतीची शिकवण देणारे आणि त्याचबरोबर या ठिकाणी अध्यात्म आणि विज्ञान या दोन्ही दृष्टिकोनातून आपल्या जीवनाचं कर्तृत्वाचा ठसा उमटणारे या सर्व व्यक्तिमत्वांना विनंती करतो की या ठिकाणी दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करा.
निधये सर्वविद्यानां दक्षिणामूर्तये नमः. ॐ भद्रं कर्णे विशृणुयाम देवाः भद्रं पक्षेमाक्षवीरदत्राः स्थिरे रङ्गे सृष्टवागुं सस्तनामहे वशेम देवहितं यदायुः. स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारुष्टो अरिष्टने स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. शांति शांति शांतिः.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
शिले देव तुम्हारी जय जय हो,
देव तुम्हारी जय जय हो,
शिले देव तुम्हारी जय जय हो,
देव तुम्हारी जय जय हो,
शिले देव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
देव तुम्हारी जय जय हो.
यानंतर सत्कारमूर्ती ओम कापसे कार्लेकर यांनी आपलं मनोगत व्यक्त करणार आहे.
आणि व्यासपीठ समोर बसलेले पितृतुल्य मातृतुल्य सर्व माझे बंधू बहिणींनो, सरांनी सांगितले की जास्त वेळ घ्यायचं नाही, विचारवंतांचे विचार आपल्याला ऐकायचं आहे. मी एक मिनिटामध्ये माझं मनोगत व्यक्त करतो. मी मुखेड तालुक्याच्या बाजूला माझं कार्ला म्हणून गाव आहे, त्या कार्ला गावामध्ये मी राहत होतो. माझं सर्व शिक्षण शाहीर अण्णाभाऊ साठे महाविद्यालयामध्ये झालेलं आहे. की त्या महाविद्यालयामध्ये शिकत असताना आपली ओळख निर्माण करायची असेल तर शिक्षण शिकलं पाहिजे असं सांगणारे माझे गुरु इथं बसलेले आहेत, संजीव डोळबोळे सर. त्यांनी आम्हाला वेळोवेळी इतकं मार्गदर्शन केलेलं आहे की त्यांच्या प्रेरणेने आम्ही नेट सेट नावाची जी एक्झाम असते सिनियर कॉलेजला लेक्चर व्हायसाठी, ती दुसऱ्या अटेम्प्टमध्ये आम्ही अचीव केली, जे की आम्हाला त्याच्यामधलं बिलकुल नॉलेज नव्हतं आणि भारतातून आम्ही त्र्याहत्तर नंबर मिळाला. ते सांगण्याबद्दल मोठेपणा नाही आहे की आमच्या घरी शिक्षणाचा जास्त वारसा नव्हता, फक्त वडील थोडेफार शिकले होते. आदरणीय पुंडे साहेबाला एक मी गोष्ट आठवण करू देऊ इच्छितो, कारण साहेबांकडे भरपूर सारे कॅम्पमध्ये सगळ्या प्रकारचं स्टुडंटचं डेव्हलपमेंट होत असते. तिथं आम्हाला वेगवेगळे मार्गदर्शन मार्गदर्शन करायचे आणि सांगायचे की तुम्हाला एक नुसता पैसे कमवण्यासाठी नोकरी नाही मिळायची, की एक सुज्ञ तुम्हाला नागरिक होता येते का याचाही विचार करायचा. आणि आपलं ज्यावेळेस जे काम असते आपलं त्यावेळेस जर आपण चोख पूर्ण केलं तर आपल्याला शंभर टक्के आपल्याला यश मिळते. आणि आपल्याला जर समाजामध्ये ओळख निर्माण करायची असेल तर आपल्याला आपलं काहीतरी कर्तृत्व करून दाखवावं लागते. आणि ते जिद्द बाळगून आम्ही नेट सेटची तयारी केली. मी नेट एक्झाम पास झालो. त्याच्यानंतर मी सिनियर कॉलेजला लेक्चरर म्हणून लागलो यवतमाळमध्ये. त्याच्यानंतर मी माझी पी एच डी कंप्लीट केली आणि त्याच्यानंतर मला गाईडशिपसुद्धा मिळाली. त्या स्टुडंट मी माझ्या हाताखाली पी एच डी करण्यासाठी पण घेऊ शकतो. हे सर्व आमच्या छोट्याशा कार्ला गाव, तुम्हाला माहीत असेल की आमच्या गावाला आणखीनही बस जात नाही. बालाजी अण्णा कार्लेकर इथं बसून आहेत की आणखीनही आमच्या गावाला बस जात नाही. म्हणजे मी माझं काही पर्सनल इथं इंटेन्शन सांगत नाही आहे की मी ज्यावेळेस मुखेडला यायचो की पाच लिटर दूध घेऊन यायचो, हॉटेलला द्यायचो आणि मग आमच्या शाळेला चलत चलत जाऊन शाळा शिकत होतो आम्ही. परंतु आमच्या मनामध्ये एक जिद्द होती की आपल्याला काहीतरी करून दाखवायचं आणि त्या प्रकारे आम्ही आमचं शिक्षण कंप्लीट केलं. आता हा योगायोगच आजचा आहे सत्कार करण्याचा. मी सहज माझ्या मामाकडे आलो होतो, मामा घेऊन आले, गुरुवाऱ्यांना त्यांनी परिचय करून दिला आणि गुरुवाऱ्यांनी माझा हा सत्कार केला. त्याबद्दल मी अभिनंदन करण्या इतका पात्रते इतका मोठा नाही आहे, पण मी त्यांचा ऋणी राहतो आणि मी माझं लांबतं भाषण थांबवतो. जय हिंद, जय भारत.